नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण वांगे बटाट्याची भाजी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी तीन वांगी घेतलेली आहे आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे. हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्या या बटाटा कट करून घेतलेला आहे आणि वांगी बटाटे मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून वांगी ही काळी पडणार नाहीत. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल घेतले आहे. त्यामध्ये मी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालत आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मी ठेसून घेतलेला लसूण घालत आहे. लसूण आपल्याला परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून लसणाचा स्वाद हा भाजीला छान लागतो. अगदी झटपट तयार होणारी भाजी आहे. यामध्ये आपण कांदा टोमॅटो काहीच घालत नाहीये, तरीही ही भाजी खायला खूप छान लागते. आता आपण यामध्ये वांगी बटाटे घालून घेऊ आणि ती छान दोन मिनिटं परतवून घेऊ. वांगी बटाटे परतल्यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालत आहे, हळद घालत आहे, धना जिरा पावडर आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. तेलामध्ये आपल्याला दोन मिनिटं हे छान परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहेत. आता आपण भाजीवर झाकण ठेवून देऊ आणि झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचे आहेत. हेच पाणी आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचे आहेत. पाणी गरम झालेले आहे. आता आपण हे भाजीत घालून घेऊ. आपल्याला भाजी जास्त पातळ करायची नाहीये, त्यामुळे यामध्ये आपल्याला थोडंच पाणी घालायचे आहे आणि छान मिक्स करून घेऊ. भाजी शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून देऊ. भाजी शिजली आहे का नाही आपण चेक करून घेऊ.
आपली भाजी ही शिजल्या गेली आहे. मस्त अशी तरी सुटलेली आहेत. बटाटाही शिजला आहे आणि वांगीही शिजलेली आहेत. अगदी कमी साहित्यात तयार होणारी भाजी आहे आणि खायलाही खूप छान लागते. डाळ भाताबरोबर तुम्ही ही भाजी तोंडी लावण्यासाठी करू शकतात आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहेत. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.